आडवा ठेव. तुला जमेल का? घे ना कोणाला.
राजू. आदू.
कदम, त्याचबरोबर शाखाध्यक्ष अशोक जाधव, सर्व, त्याचबरोबर एकशे सत्तावन्न शाखाध्यक्ष किशोर कोरगावकर आणि चांदिवली विधानसभेतील सर्व महाराष्ट्र सैनिक. आता आपण केलेल्या शब्दाप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दणक्याने या ठिकाणी आपण पाहत आहात ब्लू स्टार लिमिटेड मराठीमध्ये झालेले आणि वैशिष्ट्य हे ऐतिहासिक आहे संपूर्ण देशात.
सर्वप्रथम बरोबर आहे नाही, तसंच ठेव, तसंच ठेव. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खास करून आज चांदिवली विधानसभेमध्ये आपण बघताय की ब्लू स्टार ही एक खूप मोठी कंपनी आहे, त्यांची एक स्वतःची ब्रँड आहे. पूर्ण भारतामध्ये त्यांचा जे लोगो आहे ते फक्त इंग्लिशमध्ये आहे. चांदिवलीमध्ये आम्हाला दिसून आलं की त्यांचा बोर्ड फक्त मराठीमध्ये नाही आहे आणि इंग्लिशमध्ये आहे, फक्त मराठी नाही लिहिलेला आहे. स्थानिक शाखाध्यक्ष समीर कदम, सचिव आमचे संजय मुळे, आमचे माथाडी कामगारचे चिटणीस सिद्धेश खानविलकर, रोनी, हे सगळे मिळून त्यांना एक पत्र दिलं की बाबा तुमच्या जे बोर्ड आहे ते फक्त इंग्लिशमध्ये आहे, तुम्ही महाराष्ट्रात आहात, मुंबईमध्ये आहात, तुम्हाला मराठी भाषेचा सन्मान ठेवावा लागेल आणि मराठीमध्ये बोर्ड तुम्हाला लिहावाच लागेल. पण यांचं म्हणणं असं होतं की आमचा पूर्ण भारतात आमचा एकच लोगो आहे. तर त्यांना आम्ही एक चेतावणी दिली की भारतात तुम्ही काय करता त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, पण मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही काम करायचं असेल तर मराठी भाषेचा सन्मान तुम्हाला सर्वप्रथम ठेवावा लागेल आणि तुमचा हा जो बोर्ड आहे हे तुम्हाला मराठी भाषेमध्ये लिहावं लागेल. अन्यथा आता आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, पण यानंतर जर तुम्ही हे बोर्ड दिवाळीच्या शुभमुहूर्तापर्यंत जर आम्हाला मराठी भाषेत जर तुम्ही करून नाही दिलं तर यानंतरची आमची जी भूमिका असेल ते भूमिका आमची हात जोडण्याची नसेल, तेव्हा आमचे हात उघडलेले असेल, तेव्हा तुम्ही वाईट वाटून घेऊ नका की आम्हाला आमची एवढी मोठी कंपनी आणि आम्ही तुम्ही आमचं काय रिस्पेक्ट केलं नाही. व्यवस्थापनाने आम्हाला शब्द दिला होता की आम्ही दिवाळीच्या शुभमुहूर्तापर्यंत हे बोर्ड आम्ही मराठीमध्ये करणार आणि आज शुभमुहूर्त आहे, दीपावली आहे, नूतन वर्षाभिनंदन आहे आणि आज आपण बघू शकतात की ब्लू स्टार लिमिटेड कंपनी यांनी मराठीमध्ये बोर्ड लावलेला आहे आणि सर्वात वरती
महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
आणि सर्वात वरती म्हणजे त्यांचा लोगो जिथं आहे ठिकाणा नाही दिसणार, खूप वरती आहे, तिथं पण त्यांनी मराठी भाषेचा सन्मान ठेवून एक मोठ्या मोठा बोर्ड त्यांनी मराठी भाषेत लिहिलेला आहे. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि चांदीवली विधानसभेतर्फे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा धन्यवादही करतो. तुम्ही मराठी भाषेचा सन्मान ठेवला त्यासाठी आदरणीय राजसाहेब ठाकरे, मराठी भाषाचा तुम्ही सन्मान ठेवला त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक वाक्य आदरणीय राज साहेबांचं एक वाक्य आहे, ज्या विभागाध्यक्षांच्या परवानगीने बोलतो, जर तुम्ही तुमच्या भाषेवर ठाम असाल तर जगाला तुमची दखल ही घ्यावीच लागेल आणि आपण आपल्या भाषेवर ठाम आहोत म्हणून या ठिकाणी जगाला आणि ब्लू स्टार सारख्या इंटरनॅशनल कंपनीला मराठी भाषेमध्ये मराठी भाषेला सन्मानाने जागा देण्याची ती जाण झाली आणि यानंतर निश्चितपणे हा विजय, हे यश आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्यासाठी. आणि धन्यवाद.